सर्वांना नमस्कार. आज बागणी प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आम्ही विद्यार्थिनींचा ब्लड ग्रुप तपासणीसाठी आलेलो आहोत. या ठिकाणी लॅब अधिकारी जे आहेत त्या संयोगिता मोरे मॅडम यांची मुलाखत इयत्ता सहावीच्या मुली आता घेत आहेत. चला आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया. पहिला प्रश्न.
तुमचे नाव काय?
संयोगिता राकेश मोरे.
तुमचे शिक्षण किती?
माझं एम एस सी मायक्रोबायोलॉजी झालं आहे, plus D M L T केलं आहे आणि आणि मला लेखनाची खूप आवड आहे.
अच्छा.
परत माझा मुलगा नॅशनल सायकलिस्ट आहे.
ठीक, हां.
तुम्हाला शिक्षण घेताना कोणत्या अडचणी आल्या?
शिक्षण घेताना म्हणजे मी पण एका खेडेगावातूनच आले. असं तो छोटंसं गाव आहे माझं बेडग. मला शिक्षणासाठी मिरजला यावं लागायचं. मग तिथून आम्ही बसने प्रवास करायचो आणि अडचणी अशा काही नाही, घरची परिस्थिती होती चांगली. पप्पा पण आरोग्य विभागमध्येच आहेत. पण तेव्हा कसं शिक्षणाच्या तेवढा दर्जा एवढा हे नव्हता वाढलेला किंवा अभ्यास कसा करावा किंवा असं सांगणारं इतकं कोणी असं नव्हतं. कदाचित आज डॉक्टर झाले असते, पण थोडंसं मी राहिले त्यातून पाठीमागं.
तुमच्या घरची आर्थिक परिस्थिती कशी आहे?
खूप छान आहे, <laughs> चांगली आहे.
हं. ला
तुम्हाला या सेवेत यावंसं का वाटलं?
कारण मला आरोग्यसेवा करायला खूप आवडतं. मला इतरांची सेवा करण्याची खूप आवड आहे की जे गरजू आहेत, जे गरीब लोक आहेत किंवा ज्यांच्यापर्यंत आरोग्यसेवा पोहोचत नाही, मला त्यांच्यासाठी खूप काही करायचं आहे आणि ती गोष्ट मला फार आवडते. माझ्या घरीसुद्धा माझे फॅमिली मेंबर्स, माझे वडील, माझी आजी सगळेच आरोग्य विभागामध्ये आहेत. इतरांना मदत करणे माझं हे हॉबी आहे, मला खूप आवडते. त्यामुळं मला ह्या आरोग्य विभागामध्ये यायचं असं वाटलं.
तुमच्या जीवनातील ए अविस्मरणीय प्रसंग सांगा.
अविस्मरणीय प्रसंग माझ्या जीवनातील म्हणजे कष्ट हे ह्या इथंपर्यंत ह्या पोचण्यासाठी त्याला खूप कष्ट आहेत, खूप मेहनत घ्यावी लागते. आधी कॉन्ट्रॅक्ट बेसवर काम करून अगदी जतसारख्या दुष्काळी भागात मी काम केलं आहे आणि तिथंसुद्धा पोचायला खूपच मेहनत घ्यावी लागते आणि रात्रंदिवस अभ्यास, कष्ट, लग्न झालं, लग्नानंतर दोन मुलं, संसार हे सगळं बघत बघत मी अभ्यास केला आणि अचानकपणे म्हणजे चांगले मार्क्स पण मिळाले आणि सांगली जिल्ह्यातून मी सिलेक्शन झालं आणि मला अचानक ऑर्डर आली की तुम्ही परमनंट जॉब तुम्हाला मिळाला. तो माझा अविस्मरणीय क्षण.
तुमच्या जीवनातील एखादा अभिमानास्पद प्रसंग सांगा.
अभिमानास्पद म्हणजे हेच की
तुमचा कुठे सत्कार वगैरे झाला आहे का किंवा?
हां, तसे खूप सत्कार झाले आणि मला लेखनाची आवड असल्यामुळे मी तुमच्या एवढे अगदी शाळेत असल्यापासून कॉलेजपर्यंत मी खूप स्पर्धेतून भाग घेतलेला होता. त्यामुळे मला निबंधामध्ये ज्यावेळेला सुनामी आली होती तेव्हा राज्यस्तरीय मला ते बक्षीस मिळालं होतं.
तुमची सर्वात मोठी ताकद काय आहे?
माझी मुलं, माझे मिस्टर, आई-वडील त्यांचं मला सपोर्ट खूप आहे.
तुम्ही आम्हाला कोणता संदेश द्याल?
संदेश मी असा देईन की मुलांनो, अ, कुठलंही क्षेत्र असू दे, त्याच्यामध्ये तुम्ही अ, हे करू नका की मला ह्यात तुम्हाला जे काही आवडते ते तुम्ही करा. कुठलाही मग असू दे क्षेत्र, त्याला काही कमी मानायचं नाही आहे. तुला कुणाला डॉक्टर व्हायचं असेल, कुणाला इंजिनियर व्हायचं असेल, कुणाला आणखी काय आणखी काय, असं प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्ही करिअर करू शकता. अगदी शेतीमध्ये सुद्धा खेडेगावातूनच आलेले आपण आहोत सगळेजणी, तर इथून आपण खूप मोठ्या पदावर जाऊ शकतोय. आणि त्यासाठी तुम्ही सातत्य हे खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये कन्सिस्टन्सी महत्त्वाची असते. म्हणजे तुम्ही एखादं क्षे हे निवडला तर अभ्यास तर अभ्यास तो करायचाच रोज, एक तास असू दे, दोन तास असू दे. कुणाला गायनाची आवड असते तर तिनं रोज गायलंच पाहिजे, तरच ते होणार. अशा पद्धतीनं तुम्ही एक सातत्य ठेवा, हे खूप महत्त्वाचं आहे त्या पदापर्यंत पोहोचण्यासाठी. रोज अभ्यास करा, तुम्हाला जे आवडते ते करा, एन्जॉय करा. शाळेचे दिवस परत येत नाहीत. खूप छान मस्त सगळं आपलं बॅलन्स सांभाळायचं सगळा, असा मी संदेश देईन. करा अभ्यास, मेहनत करा आणि ते आपण खूप मोठी स्वप्न बघायची. जिथं तुम्हाला पोहोचायचं आहे ना, ते झोपताना तुम्ही रोज एक स्वप्न बघा की मी आता डॉक्टर बनणार आहे तर डॉक्टर बनणारच म्हणजे बनणार. त्या युनिफॉर्ममध्ये स्वतःला बघा आणि रोज तुम्ही ते त्याची घोकंपट्टी कराच. छान मोठ तोपर्यंत तुम्ही पोहोचणारच त्या स्वप्नांपर्यंत.
<clears throat> आता माझा एक प्रश्न आहे तुम्हाला.
हां, बोला की सर.
<laughs> लेखन करता असं तुम्ही म्हटला, नेमकं म्हणजे नेमकं आता
हं. लेखन करते आणि मी एवढे पाचवीला असल्यापासून मी एकही अ, काय म्हणतात वक्तृत्व स्पर्धेमध्ये, हां, त्याच्यामध्ये मी एकही स्पर्धा अशी सोडलेली नाही की अ, माझा नंबर नाही आला.
वक्तृत्व निबंध लेखन स्पर्धा.
त्यामुळे मी अ, पाचवीला असल्यापासून पहिलं माझं भाषण माझी आजी ह्या विषयावर मी बोलले होते.
बरं.
अगदी राज्यस्तरीय नॅशनलपर्यंत माझं अ, आले होते.
लेखनात आता सध्या काय काय लिहिले किंवा लिहिताय का? त्याचं पुस्तक प्रस प्र प्रकाशन वगैरे काय केलं आहे का?
असं काही नाही, जे सुचेल ते सर. नाही, प्रकाशन वगैरे काय तसं काही नाही केलं.
बरं.
आवड आहे म्हणून एवढंच. पण अ, असं काही विषय कुठला मला द्याल तो मी त्याच्यावर हे करेन. सुचतंय ते आपोआप.
हे सुचतंय कसं? त्याच्यासाठी तुम्ही काय केलं आहे?
सर, आवड असली की आपोआप सुचते.
तसं नाही, म्हणजे मुलींना हां, म्हणजे बघा त्या काय म्हणाल्या की मला लेखनाची आवड आहे, मी लिहिते, पण ती लिहिण्याची प्रेरणा कुठनं मिळते तर वाचनातनं मिळते.
वाचन महत्त्वाचं आहे त्याच्यासाठी. वाचनाचा छंद. हं. वाचन. रोज न्यूज बघणे, वाचन करणे आणि उपजत एक असते कला.
हं.
ते असतेच. रोज तुम्ही वाचा. न्यूज बघा, पेपर वाचा.
तुम्ही आम्हाला, आमच्या विद्यार्थ्यांना या सगळ्या धावपळीच्या वेळेत तुम्ही एक पाच मिनटं आम्हाला दिली, तुमची मुलाखत तुम्हाला जाणून घेण्याची संधी आम्हाला मिळाली.
हं.
खरं तर वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या व्यक्तींच्या म्हणजे प्रेरणा मुलांना मिळावी.
हं. मिळायला पाहिजे.
आमच्या विद्यार्थिनी आहेत ह्या, तुम्ही सुद्धा महिला आहात.
नाही, मी प परवा पण दोन तीन स्कूलमध्ये येऊन गेलेले. मला बोलवलं होतं ते बोलणं कुठला तरी स हिमोग्लोबिनचं महत्त्व किंवा आरोग्याविषयी माहिती द्यायला वगैरे.
हां हां हां.
येऊन येईन मी तुमच्या पण शाळेत.
तर ह्या सगळ्यामध्ये आमच्या मुलींना ते करिअरची एक वाट इथंपर्यंत येऊन थांबते.
हं.
या काही अनेक वाटा आहेत, त्यातली एक वाट प्रयोगशाळा तंत्रज्ञ किंवा जे काय तुमचं पद आहे ते सुद्धा होता येतं, हे एक विद्यार्थिनींना सांगणं अपेक्षित आहे.
हां. हं.
म्हणजे त्या ह्या सगळ्या इंटरव्ह्यूचा उद्देश तोच की आज आपण सुरुवात आपली कुठं झाली आणि सध्या आपलं सध्या आपण कुठंपर्यंत आहोत हे एक समजणं अपेक्षित आहे.
बरोबर आहे. हं, हं, हं.
आणि त्या सगळ्या धोरणातून, दृष्टीतून, उद्देशातून ह्या मुलाखतींचा आम्ही नेहमीच घेत असतो. साधारणपणे या वर्षात आम्ही एक चाळीस एक मुलाखती आयोजित केलेल्या आहेत.
केलेल्या आहेत. हां.
पुढच्या वर्षी ज्यावेळी आमचं नवरात्रीमध्ये तुमची मुलाखत नक्कीच आम्ही आयोजित करू.
हो, हो.
<laughs>
येतो की आम्ही स्कूलमध्ये येईन की तुमच्या.
चला, तुम्ही खूप चांगली मुलाखत दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
मला पण आवडेल. Thank you.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.